की देश आमच्या हक्काचा, अरे देश आमच्या हक्काचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा. आज सर्व जगामध्ये जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होतोय. एकोणीसशे पंच्याण्णव सालाला युनेस्को म्हणजे जागतिक संघटनेनं हा जागतिक आदिवासी दिन पूर्ण जगामध्ये प्रत्येक देशासाठी आदिवासींचा गौरव दिन म्हणून साजरा करावा असं म्हणून सगळ्या देशाला सांगितलं आणि प्रत्येक देशामध्ये हा नऊ ऑगस्टचा दिवस मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. आज भारतात, महाराष्ट्रात आणि आपल्या अकोले तालुक्यात आहे. अकोले तालुक्यातला आदिवासी जागतिक दिन हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा आदिवासी दिन आहे. आदिवासींचा गौरव करण्यासाठी सगळ्या समाजाची लोक, विविध जाती धर्माची लोक एकत्र येतात आणि हा नऊ ऑगस्टचा जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातो. एकदा या गौरव दिनासाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आणि हा जागतिक आदिवासी दिन कुठलं सरकार साजरा करत नाही, कुठला नेता संपन्न करत नाही, तर सगळे आदिवासी एकत्र येतात आणि हा जागतिक आदिवासी दिन संपन्न केला जातो. आपल्या तालुक्यामध्ये दोन हजार चार सालापासून हा जागतिक आदिवासी दिन सुरू केला. विद्यार्थी आणि काही समाज बांधव एकत्र आले आणि त्यांनी एकत्र होऊन पहिल्यांदा हा आदिवासी जागतिक दिन संपन्न केला. आता प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये हा जागतिक आदिवासी दिन एवढ्या मोठ्या संख्येनं संपन्न होतोय. पण बांधवांनो, ह्या निमित्तानं ए पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, गाडी अडवू नका कुणी, जाऊ द्या त्यांना. आपल्या पुढं आपल्या पुढं आदिवासी बांधवांना लक्षात ठेवा, आरक्षणाचा मुद्दा आहे. आदिवासी समाजामध्ये दीड लाख बोगस आदिवासी घुसलेले आहेत. त्या घुसखोरीच्या विरोधात आपल्याला भविष्यात लढायचं आहे. बऱ्याच ठिकाणी धनगर हे आपलं आरक्षण मागू पाहत आहे. इथं राजू ठोकर सर इथं आले, त्यांनी सगळ्या पुराव्यानंतर पुराव्यासह एक त्यांचं पुस्तक येत आहे का जे पुस्तक धांगड आणि धनगरांमध्ये काय फरक आहे, खऱ्या आदिवासींमध्ये आणि बोगस आदिवासींमध्ये काय फरक आहे ते सांगणार आहे. एकदा ठोकर सरांसाठी टाळ्या वाजवा.
अरे आम्ही आदिवासी या देशाचे मूळ मालक आहे, आम्ही या देशाचे मूळ मालक आहे. त्यामुळं आम्हाला कुणी अंगावर घ्यायचा प्रयत्न करू नका. अरे वाघाच्या शेपटीला ओढणारी आमची जात आहे. हा, एका बाजूला वाघ आणि एका बाजूला आमची माय बकरीला धरून ओढते. हो, त्यामुळं आमच्या आदिवासीला भीती नाही कुणाची. तुमच्या प्रशासनाने लाठीचार्ज केला, पण आम्ही संयमानं घेतलं, कारण आम्हाला माहित आहे एवढी मोठी संख्या आहे, त्याच्यात काही पण होऊ शकतं. तुम्ही चुकले तर आम्ही चुकणार नाही, पण याचा हिसाब होणार. हो, याचा हिसाब होणार. बांधवांनो, एकजुटीनं एकजुटीनं आपल्याला एकजुटीनं आपल्यावर कुठं जर अन्याय झाला तर आपल्याला एकत्र यावं लागणार आहे. कुठेही कोणी आपल्यावर उपकार करत नाहीये. आपण रीतसर परवानगी घेतली, रीतसर कार्यक्रम करतोय. याच्यातून नुसतं आज नाचायचं गायचं असा उद्देश नाही, तर समाजाचं संघटन सगळ्यांना एकत्र आणायचं आणि त्याला प्रबोधन करायचं, हा पण त्यामागचा हेतू आहे. आपण जे आपल्याला वनवासी म्हणत होते त्यांचा आवाज बंद केलाय, बंद. अरे वनवासी नाही, आम्ही या देशाचे मूळ मालक. जंगल जंगल आणि जमीन पहिला संघर्ष राघोजी भांगरेंनी केला, दुसरा बिरसा बिरसा मुंडानं केला. आमच्या बापानं आम्हाला लढायला शिकवलंय. आणि म्हणून लक्षात ठेवायचा, जो आपल्याशी नडला त्याला कधी साथ द्यायची, त्याचा कायम. हा, आणि म्हणून आदिवासींचा जर तळतळाट तुम्ही घेतला, कष्टकरी आहेत, घाम गाळणारे आहेत आम्ही, कुणाच्या पिठावर मिठावा जगात. हा म्हणजे पण आता मला पण सहकार्य करा. ऐका, जय आदिवासी. कार्य कार्यक्रम संपला का शिस्तीत घरी जायचं. तालुक्यामध्ये ड्राय डे माहिती आहे ना तुम्हाला, म्हणजे कायमची दारू बंद केली तरी काही अडचण. वा, एवढे तरुण म्हणताय दारू बंद झाली पाहिजे, टाळ्या वाजवा. सरकारला पण जाग आली पाहिजे, आमचे पोरं म्हणतायत दारू बंद झाली पाहिजे. आणि शिस्तीत आपले आई वडील घरी वाट पाहत आहे.
इंजेक्शन इंजेक्शन देऊ का? डॉक्टर आहे, इंजेक्शन देऊ का? इंजेक्शन. ऐका, घरी जाताना शिस्तीत जायचं, कुणाला त्रास द्यायचा. आपण असे आलोय. यानंतर बस स्थानकाला वेढा मारून जर मुख्यमंत्र्यांचा ताफा गेला असेल तर ही मिरवणूक खाली चौकामध्ये नेणार, महात्मा फुले चौकामध्ये, आणि तिथून येऊन याच ठिकाणी आपण सगळ्या क्रांतिकारकांना अभिवादन करणार आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता होणार. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जो काही ताफा आहे तो जाऊ द्या, सगळ्यांनी साईडला व्हायचंय. कृपा करून पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आम्ही तुम्हाला जागा मोकळी करून दिलेली आहे. जो काय साहेबांचा केनो आहे तो लवकर घेऊन जावा. आम्हालाही आमचा कार्यक्रम आम्हाला करू द्या. म्हणजे सगळ्यांना शांतता थोडा वेळ पाळायची आहे. एक काम करा, आता याच्यानंतर बस स्टँड मध्ये सगळ्यांनी घुसायचंय. तिथं आपला डीजे गेलाय, तिथं सगळ्यांना आपण नाचायचंय. तोपर्यंत रस्ता मोकळा होईल आणि परत रस्त्यावर येऊया. धन्यवाद.